नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दोन हजार पंचवीससाठीचे पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पोलीस भरतीची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर त्याच्या संदर्भातलं सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीससाठीची पोलीस भरती जी आहे तर ती सुरू होत आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी असणार आहे तर ती असणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर जिल्हा निसाय निहाय जे आहे तर तुम्हाला जागांची विभागणी जी आहे तर ते पाहता येणार आहे. कुठल्या कॅटेगरीनुसार जागा किती आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ जे आहे ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा जो आहे पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातला आलेला अपडेट जे आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीससाठीची पोलीस भरतीची भरती प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होत आहे. अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी भाषेतील मोठ्या प्रमाण म्हणजे प्रमाणात प्रसारित असलेल्या स्थानिक वर्तमानपत्रात देण्यात येणार आहेत. म्हणजे ह्या जे जिल्हानिहाय जाहिराती आहेत त्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. त्यानंतर जे आहे तो ऑफिशियल वेबसाईट जे आहे तर त्याच्यावर तुम्हाला लिंक जे आहे तर ते जाहिरातीसाठीचे उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला जे आहे तर महाराष्ट्र शासनाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे पोलीस भरती संदर्भातली त्याच्यावर तुम्हाला जाहिरात पाहता येणार. तर सदरची जाहिरात ही जास्तीत जास्त जे आहे तर कुठल्या आकाराची असणार आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. म्हणजे पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी जे आहे तर मुंबई, बृहन्मुंबई, ठाणे शहर पोलीस आयुक्त, पुणे शहर, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, नागपूर शहर, नवी मुंबई, सोलापूर शहर, छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्त, लोहगाव मुंबई, ठाणे ग्रामीण, त्यानंतर रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक ग्रामीण, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, पुणे ग्रामीण, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर ग्रामीण, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, अमरावती ग्रामीण, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, लोहमार्ग पुणे, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, लोहमार्ग नागपूर ह्या सगळ्या विभागातल्या ज्या भरती जाहिराती ज्या आहेत त्या प्रसिद्ध होणार आहेत. याच्यासाठी जे आहे तर तुम्हाला सविस्तर पाहता येणार आहेत. पोलीस शिपाई, बॅट्समन, कारागृह शिपाई, चालक पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई अशा पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी. याच्यामध्ये जे आहे तर पोलीस भर शिपाईसाठीच्या रिक्त जागा, कारागृह शिपाईच्या रिक्त जागा, चालक पोलीस शिपाईच्या रिक्त जागा, बॅट्समनसाठीच्या रिक्त जागा, सशस्त्र पोलीस शिपाईसाठीच्या रिक्त जागा यानुसार जे आहे तर अर्ज करायला सुरुवात होणार आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जी आहे ते W W W dot Mahapolice dot government dot in असणार आहे किंवा पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या दोन्ही वेबसाईटवर जे आहे तर तुम्ही अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला दोन्ही वेबसाईट जे आहेत त्या पात्र उमेदवारांनी तर अर्ज करता येणार आहेत. ह्या ज्या पोलीस भरतीच्या दोन हजार पंचवीससाठीच्या जाहिराती आहेत त्या कॅटेगरी वाईज जागांची विभागणी कशी असणार आहे त्याचा सविस्तर जे आहे आराखडा देण्यात येणार आहे. तर जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर इच्छुक उमेदवारांनी नक्की अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि जिल्हानिहाय जागांची विभागणी किती असणार आहे, कॅटेगरीनुसार जागा कशा असणार आहेत, वयोमर्यादा काय लागणार आहे, शारीरिक पात्रता काय लागणार आहे, मार्क्स कसे असतात, लेखीचे मार्क्स किती असणार आहेत, लेखीसाठीचा परीक्षेचा वेळ किती असतो, कालावधी, तुम्हाला पासिंग मार्क्स किती लागणार, त्याची संपूर्ण डिटेल जे आहे ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जायला विसरू नका. Thanks for the watching.